बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, यासोबतच बुद्धांच्या उपदेशाचे पालन व्हावे, बौद्ध समाज एकीकृत व्हावा या उद्देशाने बडनेरा मिल चाळ येथील सार्वजनिक पंचशील मंडळ वतीने 4 फेब्रुवारीला भव्य स्वरूपात एकदिवसीय धम्म परिषद संपन्न झाली. परिषद सुरू होण्याआधी भगवान बुद्धांची मूर्ती रथात बसवून पूजनीय भंते यांच्या मार्गदर्शनात शहरात धम्म रॅली काढून बुद्धांचा शांतीचा संदेश देण्यात आला. यावेळी मंडळाचे पदाधिकाऱ्यांसह बडनेरा शहरातील बालगोपालांसह महिला पुरुषांनी पांढऱ्या पोशाखात हातात ध्वज घेऊन या रॅलीत सहभाग घेतला. त्यानंतर भंतेंच्या उपस्थितीत धम्म परिषदेला सुरुवात करण्यात आली.
सार्वजनिक पंचशील मंडळ मिलचाळ बडनेरा यांच्या वतीने दिनांक 4 फेब्रुवारी रोजी एक दिवसीय धम्म आयोजन करण्यात आले. धम्म परिषद निमित्त विविध कार्यक्रम अतिशय धूमधडाक्यात पार पडले. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील मिलचाळ स्थित सार्वजनिक पंचशील मंडळाच्या वतीने कोरोना काळाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आकर्षक प्रतिमेची रथातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत लहान थोर महिला पुरुष पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून सहभागी झाले होते. हातात जय भीम अंकित केलेले व पंचशील ध्वज घेऊन तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करीत शहरातील मुख्य रस्त्यांवरून शोभायात्रा काढण्यात आली. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ठिकठिकाणावरून आलेल्या भिक्खू संघांनी उपस्थितांना प्रबोधन केले. या धम्म परिषदेला पंचक्रोशीतील हजारो बौद्ध अनुयायी उपस्थित होते.